आषाढ महिन्यातले दोन पदार्थ कापण्या आणि दामट्या, पण हे दोन्ही पदार्थ एकाच वेळेस तळले जातात, म्हणजे एकाच दिवशी तळले जातात. कापण्या आणि दामट्या, गोड आणि तिखट. दामट्या म्हणजे काय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आणि कापण्या कशा केल्या जातात, दामट्या कशा केल्या जातात हे सुद्धा पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी मऊसूत कापण्या कशा बनवाव्या त्या अगोदर आपण पाहूया. तर इकडे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि आता एक पातेलं घेतलं. हा गूळ किसून घेतलेला आहे मी, किंवा तुम्ही फोडून घेतला तरी काहीच हरकत नाही. आणि आता गूळ ह्या पातेल्यामध्ये घातला, यामध्ये घातलं मी एक वाटी पाणी. आता आपण या व्हिडिओमध्ये कापण्या आणि दामट्या एकाच वेळेस दोन्ही पदार्थ करणार आहे. दामट्या म्हणजे काय, कापण्या तर सगळ्यालाच माहिती आहे, लाटून केल्या जातात, पण दामट्या कशा करतात ते सुद्धा मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता इथे आपण घेतलेला गूळ जो आहे तो एका पातेल्यामध्ये पाणी ओतून गॅसवरती ठेवलेला आहे आणि आता हा गूळ आपण पूर्ण विरघळून घ्यायचा आहे. याची पूर्ण गुळवणी बनवून घ्यायची आहे. पाक बनवायचा नाही आहे, फक्त गुळवणी बनवायची. आपला गूळ विरघळलेला आहे, गॅस मी बंद केलेला आहे. आता पातेला असंच ठेवून द्यायचं आणि या गुळवणीला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तर इकडे बघू शकता 15 ते 20 मिनिटे या गुळवणीला मी थंड करून घेतलेलं आहे. आता ही थंड झालेली गुळवणी आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये गाळून घ्यायची आहे. गुळामध्ये फार कचरा असतो, त्यामुळे ही गुळवणी आपण गाळून घेतली. आता इथं मी एकच वाटीचं प्रमाण दाखवते, तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये करायचं असेल तर काहीच हरकत नाही. इथं मी एक वाटी गूळ आणि एक वाटी पाणी वापरलेलं आहे, त्याची गुळवणी बनवून घेतलेली आहे आणि त्याच्यासाठी मी इथं 2.5 वाट्या पीठ वापरलेलं आहे. तर तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचं असेल तर गुळाचं प्रमाण आणि पिठाचं प्रमाण तुम्हाला वाढवावं लागेल. तर मला इथं एक वाटी गुळासाठी 2.5 वाट्या पीठ लागलेलं आहे. मी 2.5 वाट्या पीठ घेतलं, थोडंसं हरभरा डाळीचं पीठ घातलं यामध्ये. आता यामध्ये घातली थोडीशी खसखस आणि यामध्ये वेलची, बडीशेप आणि सुंठ पावडर याची पूड घातलेली आहे, बघू शकता तुम्ही इथं. तर हे कापण्यामध्ये ना याचा स्वाद खूप छान उतरतो. चिमूटभर मीठ घालायचं आहे यामध्ये आणि थोडीशी हळद घालायची. कापण्यामध्ये हळद घातली ना या पिठामध्ये तर कापण्या अगदी दिसायला खूप छान दिसतात आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतात. तर चिमूटभर हळदसुद्धा घातलेली आहे. सगळी पिठामध्ये घातलेलं जे साहित्य आहे ते मिक्स करून घेऊया आणि थोडंसं तेलाचं मोहन घालूया. तेलाचं मोहन घालून झाल्यानंतर इथं आपलं पीठ जे आहे ते हाताने व्यवस्थित असं तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर इकडे बघा, तेल मी आपण पिठाला चोळून घेतलं, सगळे घातलेले जे साहित्य आहे ते पिठामध्ये व्यवस्थित मिक्स केले. आता ही गुळवणी बनवलेली आहे ती थोडं थोडं पिठामध्ये ओतून याचं गोळा मळून घ्यायचा आहे.
तर बघू शकता मस्त अशा पद्धतीने जर तुम्ही कापण्या बनवल्यात ना या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या पद्धतीनं, तर अगदी तुमच्या कापण्या मऊसूत होणार आहेत, अगदी मऊ कापण्या तयार होतात. तर इथे सांगितलेल्या टिप आणि ट्रिक नक्की फॉलो करा. तर बघू शकता तुम्ही इथे आपल्या थोडं थोडं पाणी घालून इथं गोळा मळून घेतलेला आहे. मी बनवलेली सर्व गुळवणी मी संपवलेली आहे, कारण इथं 2.5 वाट्या पिठामध्ये पूर्ण 1 वाटी गुळाची गुळवणी संपलेली आहे. तर इथे मस्त असा गोळा मळून झालेला आहे, बघू शकता. याला थोडंसं तेल लावून मऊ करून घ्यायचं आणि याला अर्धा तासासाठी भिजत ठेवून द्यायचं. जितका जास्त वेळ हा गोळा भिजेल तेवढ्या मऊसूत आपल्या इथं कापण्या तयार होतील. तर इथे बघू शकता आपण अर्धा तास ही कणिक भिजवून घेतलेली आहे व्यवस्थित. आता ही आपली कणिक अगदी मऊ झालेली आहे. हिला आता थोडंसं तेल लावलं आणि व्यवस्थित असं मळून घेतलं. तर याचे आता मी 4 एकदम मोठे गोळे तयार करून ठेवते. याचे एकदम गोळे कशासाठी तयार करून ठेवायचे की एक झालं की एक पटकन याच्या पोळ्या लाटता याव्या म्हणून अगोदर याचे सगळे गोळे तयार करून घ्यायचे आणि नंतर इथे मी किचनच्या फॉर्मवरती लाटून घेत आहे. तर बघू शकता कणिक थोडीशी घट्ट झालेली आहे, तरी पण याच्या कापण्या मऊसूतच होणार आहेत. त्याचं कारण म्हणजे आपण कणिक अर्धा तास भिजवून घेतलेली आहे त्यामुळे. तर बघा इथे मस्त अशी पोळी लाटून घ्यायची आहे. मध्ये मध्ये थोडीशी खसखस भुरभुरायची वरून. खसखस आवडत नसेल तर नाही लावली तरी काहीच हरकत नाही. बऱ्याच जणांना खसखस आवडत नसते, बऱ्याच जणांना आवडते, त्यामुळे नसेल आवडत तर नाही लावली तरी काहीच हरकत नाही. यामध्ये मात्र बडीशेप पावडर, सुंठ पावडर आणि विलायची पावडर नक्की यामध्ये घालायची आहे. तर इथे आपली अशा पद्धतीची इथं पारी लाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही एक पोळी लाटून घेतली. तर इतपत जाडीला ठेवलेली आहे, चपातीपेक्षा थोडीशी जाड आहे. तर याच्या आता आपण कापण्या कट करून घेऊया. बघा मस्त. तर आम्ही ज्यावेळेस घरामध्ये आषाढ तळतो ना त्यावेळेस हे दोन्ही पदार्थ एकत्रच करतो, त्यामुळे हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी खास घेऊन आलेली आहे. तर अगोदर आपण कापण्याची रेसिपी पाहतोय, त्यानंतर आपण दामट्या कशा बनवायच्या त्या आपण हातावरच्या एक पारंपरिक पदार्थ जो की आजीबाईच्या हातच्या अशा दामट्या कशा असायच्या पहिल्या, तीच रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप करायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आणि हो, तुम्हाला माझे चॅनलवरच्या रेसिपी कशा वाटतात, माझे पदार्थ कसे वाटतात ते मला आवर्जून कमेंट करून नक्की सांगत चला. तर इथे आपल्या सगळ्या कापण्या कट करून झालेल्या आहेत. साधारण इतपत जाडसर मी कापण्या कट केलेल्या आहेत. तर कापण्या मऊ होण्यासाठी काय करायचं, हलक्याशा जाडसरच कापण्या कट करायच्या. जर तुम्ही पातळ याची पोळी लाटली तर या कापण्या आपल्या कडक होऊ शकतात, त्यामुळे कापण्या करतानाच थोड्याशा जाडसर करायच्या, म्हणजे आपल्या कापण्या अगदी मऊसूत तयार होतात. तर इथे मी सगळ्या कापण्या लाटून घेतलेल्या आहेत, एकदम सगळ्या कापण्या मी इथं लाटून घेतल्या. आणि आता गॅसवरती कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतलं आणि तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तर सगळ्या कापण्या इथं लाटून झालेल्या आहेत. आणि आता तेल गरम झाल्यानंतर यामध्ये कापण्या सोडून सगळ्या कापण्या आपण तळून घ्यायच्या आहेत.
तर बघू शकता, सुरुवातीला अगदी 4-5 कापण्या यामध्ये घालते तेलामध्ये. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे मस्त. बघा किती फुलून वर येऊ लागलेले आहेत. आणि जास्त वेळ तळायचं सुद्धा नाही याला, अगदी थोड्याशा ब्राऊन झाल्या की लगेच कापण्या आपल्या तेलामधनं काढून घ्यायच्या, कारण खूप जास्त वेळ जर तेलामध्ये तळत राहिल्या तर कापण्या आपल्या कडक होऊ शकतात. त्यामुळे अगदी मऊसूत कापण्या पाहिजे असतील तर फुल गॅसवरती कापण्या तळायच्या, मंद आचेवर जर तुम्ही तळल्यात तर कापण्या आपल्या कडक होऊ शकतील. तर इथे आपल्या कापण्या तळून तयार झालेल्या आहेत, डिशमध्ये काढून घेते आणि बाकीच्या सुद्धा सगळ्या कापण्या या पद्धतीने मी तळून घेते. बघू शकता मस्त अशा फुललेल्या आहेत कापण्या, छान मऊसूत अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. इथे मी सगळ्या कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत. बघा मस्त अशा कापण्या तयार झालेल्या आहेत. कापण्याला आकार तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे देऊ शकता. किती छान दिसत आहेत आणि एकसारख्या तळलेल्या आहेत, जास्त करपलेल्या पण नाही आहेत आणि जास्त पांढऱ्या पण नाही आहेत. त्यामुळे मस्त अशा इथं आपल्या कापण्या तयार झालेल्या आहेत. ही होती आषाढातली पहिली रेसिपी, तीच म्हणजे कापण्याची. बघा इथं मी तुम्हाला कापण्या दाखवते, मस्त अशा फुललेल्या आहेत. घर बदललं की पदार्थ बनवण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. आपल्या पद्धतीने जर तुम्ही कापण्या बनवल्या तर अगदी मऊसूत कापण्या तयार होतील. आता आपण एक पारंपरिक आणि तितक्याच खुसखुशीत सगळ्यांच्या आवडीच्या हातावरच्या दामटेची रेसिपी पाहूया. तर बघा इथे एक मोठी परात घेतलेली आहे, त्यामध्ये घातलं मी एक वाटी ज्वारीचं पीठ. इथं मी ज्वारीचं पीठ 1.5 वाटी वापरलंय. आता यामध्ये घालूया थोडंसं तांदळाचं पीठ, तर एक त्याच्यापेक्षा छोटी वाटी घेतली तांदळाचं पीठ. आता यामध्ये घालूया आणखीन छोटी वाटी गव्हाचं पीठ. तर इथं मी सगळी पीठं मिक्स करून घेणार आहे. आणि आता यामध्ये घालूया हरभरा डाळीचं पीठ. आता तांदळाचं, गव्हाचं आणि हरभरा डाळीचं पीठ ते छोट्या वाटीनेच घालायचं आहे, ज्वारीचं पीठ मात्र जास्त घ्यायचं आहे. तर सगळी पीठं इथं घातलेली आहेत. यामध्ये घालूया थोडेसे तीळ. आता ही मस्त भन्नाट अशी रेसिपी बनते, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका. धने जिरे पावडर घातली यामध्ये मस्त. आता यामध्ये घालूया हळद, ओवा घालायचा थोडासा, लाल तिखट, इथे ओवा सुद्धा घातलेला आहे मस्त असा, बघू शकता. मीठ घालूया चवीनुसार. आणि आता यामध्ये घालायची एक मस्त अशी भन्नाट पेस्ट, जी की माझ्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवत असते. एकाच पेस्टपासून मस्त असे भन्नाट पदार्थ तयार होतात. इथं कोथिंबीर, लसूण आणि कढीपत्ता, थोडासा ओवा घालून इथं मी एक पेस्ट बनवली. ती पेस्ट या सारणामध्ये किंवा या पिठांमध्ये घातली आणि बारीक चिरून घेतलेली मस्त अशी कोथिंबीर, थोडंसं तेलाचं मोहनसुद्धा घातलेलं आहे. आता हे सगळी पीठं आणि मसाले व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया.
हाताने पीठ आणि मसाले व्यवस्थित मिक्स करूया. तर बघा मस्त. इथं तुम्हाला तुमच्या घरामध्ये तांदळाचं पीठ अवेलेबल नसेल तर नाही घातलं तरी काहीच हरकत नाही. ज्वारीचं पीठ थोडंसं कमी करून अगदी जास्त कुरकुरीत दामट्या पाहिजे असतील तर गव्हाचं पीठ थोडंसं कमी वापरा. तर यामध्ये तयार करून घेतलेलं जे वाटण होतं तर त्या भांड्यामध्ये आपण थोडंसं पाणी घातलं आणि त्या पाण्याने आता थोडं थोडं घालून आपण पीठ मळून घ्यायचं आहे. इथं दामट्या बनवतोय त्यामुळे पीठ हलकंसं घट्टसर बनवायचं आहे. तर थोडं थोडं पाणी घालून इथं सगळी पीठं मळून घ्यायची आहेत. दामट्या करण्याच्या सुद्धा पद्धती वेगवेगळ्या आहेत बरं का. तर इथं आमच्या घरामध्ये ज्या पद्धतीनं दामट्या केल्या जातात तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करते. तर इकडे बघू शकता पीठ मळून झालेलं आहे. आता इथे आपण हातावरती थापून दामट्या बनवतोय. हातावरती थापतोय त्याला, त्यामुळे आपण दामट्या बनवतोय. आणि जे पोळपाटावर लाटतो ती पुरी असती, पण हातावरती थापून केली जाते तिला दामटी असं आमच्या इकडं म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते कमेंट करून नक्की सांगा. इथं पीठ आपण मळून घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून याला मऊ करून घेऊया बघा. आणि अगदी थोडा वेळ भिजवून घ्यायचं याला, 5 ते 10 मिनटं भिजत ठेवायचं. इकडे गॅसवरती आपण कढई तापत ठेवलेली आहे. आता बघा दोन्ही हाताला तेल लावायचं आणि यातला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा बघा. आणि दोन्ही तळहाताच्या मध्ये मस्त अशा या दामट्या थापून घ्यायच्या आहे. बघू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीनं इथं आपण दामट्या थापायच्या आहेत बघा मस्त. इथं मी एक दामटी थापून घेतलेली आहे बघा, अगदी मस्त अशी थापली गेली आहे, अगदी गोल आकार आलेला आहे. पोळपाट बेलणं न घेता हातावरतीच थापलेल्या दामट्या आहेत या. अगदी पारंपरिक पदार्थ आहे हा. तो तेलही तापलेला आहे आणि आपली दामटी तेलामध्ये सोडलेली आहे आपण बघा. थोडंसं वरून तेल सोडायचं याला. तेल सोडल्यामुळं काय होतं, दामटी असू दे किंवा पुरी असू दे, मस्त अशी फुलते, फुगून वर येते बघा. आपली दामटी फुलू लागलेली आहे, मस्त अशी फुगली आहे. दामट्या करताना फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, जास्त जाड दामट्या करायच्या नाही आहेत. जास्त जितक्या जाड करचाल तर दामट्या आपल्या फुलणार नाही आहेत. जितक्या शक्य होतील तितक्या पातळ दामट्या इथं थापून घ्यायच्या आहेत हातावर. मस्त अशा फुललेली आहे आपली दामटी, तळून झालेली आहे. आणि दामट्याचं वैशिष्ट्य म्हणजे अजिबात तेलकट होत नाहीत. तर एक दामटी तळून झालेली आहे. इथं दुसरी पण दामटी तुम्हाला तळून दाखवते. आणखी एक दामटी थापून घेतली आणि ती सुद्धा दामटी तुम्हाला तळून दाखवते बघा मस्त.
तुम्ही एरवी तर पुऱ्या कापण्या नक्कीच बनवताय, पण दामटेची ही अगदी पारंपरिक रेसिपी आहे जी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. इथं सगळ्या दामट्या मी तळून घेतलेल्या आहेत. बऱ्याच दिवस ह्या दामट्या राहतात, 7 ते 8 दिवस, आणि खूप वेळ कुरकुरीत राहतात, अगदी कमी तेलकट होतात. मस्त अशी आषाढातली एक पारंपरिक आणि आजीच्या हातच्या दामटेची रेसिपी आहे ही मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आणि हो, या आषाढात नक्की या पद्धतीने कापण्या आणि दामट्या नक्कीच ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा माझ्या या रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या. तर कापण्याच्या तर रेसिपी भरपूर बघितल्या आहेत, पण दामट्याची रेसिपी मी पहिल्यांदाच तुमच्याबरोबर यूट्यूबवर शेअर केलेली आहे. बऱ्याच वेळाला आमच्या घरी दामट्या बनवल्या जातात, पण यूट्यूबवर मात्र पहिल्यांदाच मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता या दामट्यांना तुमच्याकडे काय म्हणतात हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, माझ्या दोन्ही रेसिपी तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. चला मंडळी, पुन्हा भेटूया अशाच एका छानशा कुरकुरीत आणि खुसखुशीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.